पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, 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 hallelujah. मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय अकरा ओवी सत्तावीस पासून आम्ही वाचतो. वचन आम्हाला सांगते, माझ्या पित्याने माझ्या हाती सर्व काही दिले आहे आणि पित्या वाचून पुत्राला कोणी ओळखत नाही आणि पुत्रा वाचून व ज्या कोणास त्याला प्रगट करावयाची पुत्राची इच्छा असेल त्याच्या वाचून पित्याला कोणी ओळखीत नाही. अहो कष्टी व भाराक्रांत जन हो, तुम्ही सर्व माझ्याकडे या, म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन. मी जो मनाचा सौम्य व लीन आहे त्या माझे जू आपणावर घ्या व माझ्यापासून शिका, म्हणजे तुमच्या जीवास विसावा मिळेल. प्रियजनो, एक सुंदर वचन, फार महत्वाचं वचन आणि अर्थपूर्वक वचन, आणि याच्यामध्ये पूर्णपणे सत्य असलेलं वचन आम्हाला प्रभू सांगत आहे. प्रभू येशू काय म्हणत आहे? प्रभू म्हणत आहे, माझ्या पित्याने माझ्या हाती सर्व काही दिलेले आहे. खरोखर प्रभूने, पित्या परमेश्वराने प्रभू येशूच्या हातामध्ये सर्व काही दिलेलं आहे. जेव्हा पित्या परमेश्वरानं येशूला पाठवलं या जगात, तेव्हा सर्व अधिकार देऊन पाठवला. म्हणजे हा अधिकार आहे कोणाचा? पित्या परमेश्वराचा अधिकार. ह्या जगाला कोण बनवलेला आहे? पित्या परमेश्वरानं. या जगाची निर्मिती करणारा पिता परमेश्वर, या जगाला चालवणारा परमेश्वर, या जगावर प्रेम करणारा परमेश्वर, तो आमच्यावर प्रेम करतो. तो आमच्यावर प्रेम करतो, एवढं प्रेम करतो की तो आम्हाला कधी विसरत नाही. आम्ही यशयाचा ग्रंथ अध्याय एकोणपन्नास ओवी पंधरा आणि सोळा मध्ये वाचतो. प्रभू काय म्हणत आहे? एखादी स्त्री का एक स्त्री आपल्या दूधपित्या मुलाला विसरणार का, विसरणार नाही का? जरी ती विसरली तरी मी तुला कधी विसरणार नाही. आणि समोरच्या वाक्यामध्ये म्हणत आहे, मी तुला माझ्या तळ हातावर कोरून ठेवलेला. म्हणजे आपल्या तळ हातावर प्रभूने आम्हाला आमचं रूप कोरून ठेवलं, म्हणजे एवढं त्यांनी प्रेम केलं आमच्यावर. आणि म्हणून प्रिय जन हो, तो प्रेमळ पिता आमच्या मुक्तीसाठी आपल्या पुत्राला सर्व अधिकार देऊन पाठवलेला आहे. कोणता कोणता अधिकार आहे त्याच्यामध्ये? सर्व प्रकारचा अधिकार. आमच्या पापाची क्षमा करण्याचा अधिकार, आम्हाला बिमारीतून मुक्त करण्याचा अधिकार, आम्हाला बंधन मुक्त करण्याचा अधिकार, आम्हाला सर्व प्रकारचे सुख देण्याचा अधिकार, आमच्या अडचणी दूर करण्याचा अधिकार, आमच्या बुद्धीला बदल बदलण्याचा अधिकार, आम्हाला सामर्थ्य देण्याचा अधिकार, आम्हाला हिंमत देण्याचा अधिकार, आम्हाला प्रत्येक धोक्यातून वाचवण्याचा अधिकार येशूमध्ये आहे. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्त काय म्हणत आहे, अहो कष्टी व भाराक्रांत जनो, तुम्ही सर्व माझ्याकडे या. म्हणजे येशूमध्ये अधिकार आहे, तो समर्थवान आहे, तो आम्हाला बरं करू शकतो. तुम्ही सर्व माझ्याकडे या. कोणाला बोलवत आहे? जे रंजले गांजलेले आहेत, दुःखी पीडित आहेत, संकटात आहेत, बिमार आहेत, अडचणीत आहेत, बंधनात आहेत, अशा लोकांना, जे कर्जबाजार आहेत, जे गरीब आहेत, ज्याच्या ज्याने स्वतःच व्यवहार सोसवत नाही, जो बिमार आहेत, जे थकलेले आहेत, पांगलेले आहेत, जे हताश झालेले आहेत, ते थकून गेलेले आहेत. आता काही काही लोक जीवन जीवन जगण्याची बिलकुल इच्छा नाही, हारून गेलेले आहेत, आता स्वतःला नष्ट करण्याच्या बेतामध्ये आहेत, कोणी कोणी आत्महत्या करण्याच्या विचारामध्ये आहेत, कोणी कोणी आपल्याला नष्ट करून टाकत आहेत, झगडा भांडण करत आहेत, कोणी कोणी दारू पिऊन नष्ट करत आहेत. अशा प्रकारच्या सर्व लोकांना प्रभू येशू ख्रिस्त काय म्हणताय, तुम्ही सर्व माझ्याकडे या, मी तुम्हाला विसावा देईन. प्रियजनो, आम्ही प्रत्येक जण कधी कधी आम्ही असं म्हणतो, मला सर्व काही आहे, मला काही कमी नाही, परंतु आम्हाला शांतीची गरज आहे. प्रियजनो, आपण कधीच आम्हाला संतुष्ट मानू नये, तर आपण पुन्हा देवाच्या आशीर्वादाने चांगलं बनण्यासाठी आपण प्रभूकडे जाऊया. आम्हाला आम्ही कधी कधी काय करतो, आम्हाला थोड्या थोड्या गरजा आहेत किंवा काहीतरी आम्हाला संकट आहे, आम्ही स्वतः का म्हणतो, अ हे माझ्या होऊन जाते, हे मी करून टाकतो, किंवा हे आज आहे उद्या येणार नाही, अशा प्रकारे आमची भावना असते. आणि परंतु ते कधीच मिटत नाही. म्हणून प्रियजनो, आमची अवस्था एकदम बिघडत जाते आणि मग शेवटी आम्ही काय होतो, नाईलाजाने मग आम्ही आत्महत्येपर्यंत पोहोचतो किंवा एकदा अशा संकटामध्ये पोहोचून जातो. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण येशूकडे जाऊया, दैनंदिन जीवनामध्ये येशूला स्वीकार करूया. येशू आम्हाला बोलवत आहे, पित्या परमेश्वराने येशूला पाठवलेला आहे, पूर्ण अधिकार देऊन पाठवलेला आहे आणि तो अधिकार येशू, त्या अधिकारासह प्रभू आम्हाला सामर्थ्य देणार आहे, कृपा देणार आहे, वरदान देणार आहे. म्हणून आपण प्रभू येशूकडे जाऊया, प्रभूच्या सानिध्यामध्ये राहूया, प्रार्थना करूया, देवाला धन्यवाद देऊया आणि आमचे जीवन धन्य बनवूया.